नमस्कार मित्रांनो, आज एक महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण बोलणार आहे. ते म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या लाईफमध्ये अशी सिच्युएशन येते ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की मी कुठेतरी अडकलोय, कुठेतरी स्टक झालोय, आयुष्य पुढं सरकत नाहीये, आयुष्यामध्ये काही चेंजेस होत नाही, बदलाव होत नाही. मित्रांनो, आपण बाहेरून तर हसतोय पण आतल्या आत आपण कुठेतरी अडकल्याची, कुठे काहीतरी हरवल्याची, किंवा असं आपलं असं वाटतं की लाईफमध्ये आहे ना थांबलंय लाईफ, आपलं आयुष्य थांबलंय आपलं. बऱ्याच वेळा मित्रांनो आपल्याला असं वाटतं आणि जर तसं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये आपण चार महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहे की नेमकी समस्या काय आहे, दुसरी गोष्ट आपल्या मनातले विचार काय आहेत, आपल्याला काय, तिसरी गोष्ट आपल्याला असं का वाटतंय, का अडकल्यासारखं वाटतंय, आणि चौथी गोष्ट आहे मित्रांनो ती म्हणजे याच्यावरती मार्ग काय आहे. कारण की प्रत्येक अडचणीवरती काही ना काहीतरी मार्ग आहेच. तर आपण या चार महत्त्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूयात मित्रांनो. लाईफमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की सगळं आहे पण काही मूव्ह होत नाहीये. म्हणजे फॅमिली आहे, मुलं बाळं आहेत, अं, किंवा नोकरी आहे, सगळं आहे, पण something is missing in life. काही ना काहीतरी चुकतंय, काही ना काहीतरी होत नाहीये, एक्साइटमेंट होत नाहीये लाईफमध्ये, एनर्जी नाहीये, हॅपीनेस मिसिंग आहे. आणि आपण निर्णय घेतोय पण त्याचे परिणाम दिसत नाही. बेसिकली आपण काय, मी डिसिजन घेतोय काहीतरी करण्याचं पण त्याचे रिझल्ट मला दिसत नाही. बऱ्याच लोकांना बऱ्याच वेळा अशी गोष्ट फेस करतात मित्रांनो की ते रिझल्ट त्यांना दिसत नाहीयेत आणि बऱ्याच वेळा इमिडिएटली रिझल्ट रिझल्ट दिसत पण नसतात आणि आपलं लाईफ कुठेतरी ठप्प झाल्यासारखं, कुठेतरी स्टक झाल्यासारखं किंवा एक एक युनिफॉर्म झाल्यासारखं, म्हणजे असंच सकाळी उठायचं, ऑफिसला जायचं, यायचं, म्हणजे एक टिपिकल, त्याच्यात काही बदलाव दिसत नाही मित्रांनो. आपण आपल्याला असं वाटतं की मी फक्त जगतोय आणि त्याच्यामध्ये चेंज काही नाहीये मित्रांनो. तर आपण जर बघितलं तर बऱ्याच लोकांना हा थॉट किंवा ही समस्या आहे की चेंज नाहीये, काही बदलाव नाही होते लाईफमध्ये. आता आपण समजून घेऊयात की आपल्या ह्याच्या ऍक्च्युली आपल्या मनात काय विचार येत आहेत त्याच्यावरती, किंवा आपले खरे मनातले विचार कोणते आहेत. खरा मनातला विचार सांगू का की सगळेजण पुढे जात आहेत, सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी होतंय, पण मीच थांबलोय किंवा मी स्टक झालोय किंवा मी अडकलोय असं आपल्याला वाटतं. त्याच्यानंतर मी वेगळं काहीतरी करायला पाहतोय पण काहीच जमत नाही, मी काहीतरी चेंज करण्याची विचार करतोय, चेंज करण्याचा ट्राय करतोय पण होत नाहीये माझ्याच्याने. कोणी समजून घेत नाहीये की मी का मी सांगू शकत नाही, म्हणजे मला सांगायला जमत नाहीये का कोणी समजून घेऊ शकत नाहीये मला, काय नेमकं अडचण आहे, हे हे कन्फ्युजन मध्ये जातो मित्रांनो आपण. तर ही म्हणजे हे आपल्या मनातले खरे विचार आहेत की फायनली आपल्याला असं वाटतं की हेच लाईफ आहे का, हेच आयुष्य आहे का, यालाच आयुष्य म्हणतात का? आयुष्य म्हणजे जसं आपण लहानपणी खूप एक्साइटमेंट, एनर्जी, हॅपीनेस होता, ते आयुष्य आपण जे लहानपणचं होतं ते आपल्याला मिसिंग वाटतं. तर मित्रांनो, आता आपण विचार करूयात की आपण पाहूयात की आपल्याला अडकल्यासारखं असं वाटतंय का? आणि त्याचा खूप मोठं रिझन आहे मित्रांनो की म्हणजे आपण त्याच्या एक्झॅक्टली त्या पॉइंट्सवरती जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो की मित्रांनो, आपल्या Mindset आहे ना, Mindset, आपलं मन जे आहे ना, आपलं माइंड ते खूप पॉवरफुल आहे. आणि आपलं माइंड Mindset म्हणजे आपण आपलं म्हणतो अवचेतन मन किंवा आपलं सबकॉन्शियस माइंड, आणि ह्याची पॉवर इतकी आहे की आपण जे पिक्चर पाहतो किंवा आपण जे चित्र पाहतोय आपल्या सबकॉन्शियस माइंडच्या पडद्यावरती, ते आपण आपल्या लाईफमध्ये आकर्षित करतोय, आपण आपल्या लाईफमध्ये आणतोय. त्यामुळे आपल्याला आपल्या माइंडसेटला, आपल्याला जर हे निगेटिव्ह थॉट्स घालवायचे असतील किंवा सततची चिंता, बऱ्याच लोकांना लॅक ऑफ कॉन्फिडन्स, फिअर असती बऱ्याच लोकांना, ह्याच्यावरती जर आपल्याला मात करायची असेल ना मित्रांनो, तर आपल्याला आपल्या माइंडसेटवरती आणि आपल्याला आपल्या माइंडला समजून घ्यावं लागेल. आपले सबकॉन्शियस माइंड जे देवाने आपल्याला ही जी गिफ्ट दिलेली आहे त्याला आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि त्याच्यासाठी मी एक, आणि बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो ना की मला माझ्या आयुष्यामध्ये खूप बदलाव घडवायचा आहे, पण तो बदलाव बाहेरून घडण्याच्या अगोदर पहिला आतमध्ये बदल घडेल, आपल्या थिंकिंगमध्ये, आपल्या थॉट प्रोसेसमध्ये, आपल्या विचारांमध्ये. कारण की आपले जे विचार आहेत ना तसेच गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडणार आहेत. जर तुम्ही खूप निगेटिव्ह विचार करत असाल तर निगेटिव्ह गोष्टींना तुम्ही तुमच्या लाईफमध्ये आकर्षित करताय. तर आपल्याला हे बदल कसा घडवून आणायचा आहे आणि हे काय इम्पॉर्टंट आहे, त्याच्यासाठी मी एक सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन वेबिनार करतो मित्रांनो. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्याचे सगळे डिटेल्स मिळतात तुम्हाला, आणि व्हॉट्सअपला ग्रुपला जॉईन करण्याची जे लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहिलीच लिंक आहे, तुम्ही त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन कराल मित्रांनो. आणि तो फ्रीमध्ये वेबिनार आहे, तुम्हाला त्याच्यात खूप काही गोष्टी शिकायला मिळतील. तर आता आपण पाहूयात की आपल्याला अडकल्यासारखं का वाटतं का, कारण की बेसिकली आहे ना, आज सगळ्यात मोठा कल्प्रिट किंवा सगळ्यात मोठा दोषी जर कोणी असेल ना तर ते सोशल मीडिया आहे मित्रांनो. कारण की सोशल मीडियामुळे आपण आहे ना खूप कम्पॅरिझनच्या लाईफमध्येच म्हणजे कम्पेअर करतो लोकांबरोबर. इंस्टाग्रामवरती आपण लोकांना, आपल्या मित्रांना, ह्यांना त्यांना पाहतो की ते फिरायला जात आहेत, हे करतायत, खूप मजा आहे. पण तो एक तीस सेकंदाचा व्हिडिओ असतो किंवा एक एक मिनिटाचा व्हिडिओ असतो मित्रांनो. That is not the real life, ती खरं लाईफ नाहीये. त्याच्यामुळं Don't compare social मीडियाच्या जे लाईफ आहे लोकांचं त्याला आपल्या लाईफशी, आपण त्यांची मजा आणि आपलं कसं आपण स्टक झालो याच्याशी कंटिन्युअस कम्पेअर करतो. सो that त्याने आपल्याला अजून त्रास होतो मित्रांनो. बऱ्याच वेळा आपल्याला अडकल्यासारखं का वाटतं? कारण की आपल्याला बऱ्याच काहीतरी करायची इच्छा असते, पण आपल्याला भीती वाटत असते की लोक काय म्हणतील, मित्र काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील. तर जर तुम्हाला एखादी गोष्ट करायची इच्छा असेल तर समजा एखादा बिझनेस स्टार्ट करायचा आहे किंवा एखादा साईड काय करायचंय साईडला बिझनेसमध्ये काही काही पण एखादी हॉबी आहे तुमची, तर go ahead, follow your heart. म्हणजे तुमच्या हार्टला फॉलो करा. Don't worry, लोक तर नावं ठेवतीलच लोक, म्हणजे त्यामुळे त्याच्यातून बाहेर पडा आणि don't worry about people. त्याच्यानंतर बऱ्याच लोकांना म्हणजे काय म्हणतो ना त्याला, मागच्या फेल्युअर्सची किंवा रिग्रेट्स आपण म्हणतो ना, पश्चाताप, त्याच्यामध्ये ते अडकलेले असतं, त्याच्यात त्यांचं मन अडकलेलं असतं आणि त्याच्यामुळं त्यांना स्टक झाल्यासारखं वाटतं की बाबा मी पुढं नाही जाते, मी पुढं नाही जाते. आणि त्याच्यासाठी मित्रांनो आता मार्ग काय आहे ते आपण समजून घेऊया की मार्ग काय आहे, नेमकं काय करायला पाहिजे ना आपण. तर पहिली गोष्ट आहे मित्रांनो, अडथळे येतील, पण म्हणजे आपण म्हणतो ना obstacles are nothing but a stepping stone. म्हणजे अडथळे येत राहणार आहेत. आपल्याला जर प्रवास करायचा असेल तर त्याच्यामध्ये पण रस्त्यामध्ये खड्डे येतात, सिग्नल लागतो, स्पीड ब्रेकर असतो, त्यामुळे अडथळे येतात म्हणून काय आपण थांबत नाही. तसंच आहे लाईफमध्ये पण मित्रांनो. बऱ्याच वेळा आपल्या लाईफमध्ये असे स्टक होतो आपण, बऱ्याच वेळा अडथळे येतात, पण आपण एक छोटी छोटी पावलं उचलत पुढे जायला पाहिजे, न थांबता. Consistency is very important. अजून एक गोष्ट म्हणजे दुसऱ्यांशी आपल्या लाईफला कम्पेअर करू नका, कारण की ते एका वेगळ्या जर्नीवरती आहेत, त्यांचं टाइम टेबल वेगळं आहे, आपलं टाइम टेबल वेगळं आहे मित्रांनो. प्रत्येकाचं लाईफमध्ये आहे ना, प्रत्येकाच्या लाईफचे पॅटर्न्स अलग अलग आहेत. त्याच्यामुळे मे बी ते आता त्यांच्या लाईफच्या बेस्ट पार्टमध्ये असतील आणि मे बी तुमच्या लाईफमध्ये तुम्ही आता टफ पार्टमध्ये असताना तुम्ही ह्याला कम्पेअर करताय, मे बी फ्युचरमध्ये वेगळे सिच्युएशन असू शकते मित्रांनो. तर don't try to compare with other people की त्यांचं किती छान. बऱ्याच life is all about ups and downs, बरेच चेंजेस होत असतात. त्याच्यामुळं फाइंड आउट करा की तुमचे गोल्स काय आहेत, तुम्हाला मला खरंच काय लाईफमध्ये पाहिजे. आपण म्हणतो ना जीपीएस, म्हणजे आपण म्हणतो ना गाडीमध्ये जीपीएस असतो, तो आपल्याला रस्ता दाखवत असतो. तर आपल्या इंटरनल जीपीएस ला रिसेट करा की बाबा मला लाईफमध्ये खरंच कुठं काय जाय कुठं जायचंय, माझ्या लाईफमध्ये मला खरंच काय अचीव्ह करायचंय.
त्याला रिस म्हणजे त्याला परत एकदा रिसेट करा आणि मला ह्या दिशेला जायचंय, मला हे अचीव करायचंय आणि त्या दिशेने छोटी छोटी पावलं जरी उचललं आपण, भर फार मोठे गोल न ठेवता सुरुवातीला छोटे छोटे पावलं उचलणं महत्वाचं आहे मित्रांनो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे कोणाशी तरी बोला, कुठेतरी सुरुवात करा, कोणाला तरी बोला तुम्ही, म्हणजे तुमचा फ्रेंड किंवा तुमचा कोणी मेंटॉर किंवा कोच तुमच्या लाईफमध्ये कोणीतरी असावा किंवा एखाद्या कम्युनिटीचे मेंबर बना तुम्ही. ज्या कम्युनिटीमध्ये, जशी माझी कम्युनिटी आहे त्याच्यामध्ये मी लोकांना गाईड करतो, कोच करतो, वीकली ट्रेनिंग्स देतो आणि त्याच्यामुळे काय होतं ना, आपण रिसेट करत चालतो एव्हरी वीक आपलं माइंड, प्रत्येक दोन तीन दिवसांनी आपण माइंड आपलं रिफ्रेश होतो मित्रांनो. तर लक्षात घ्यावा की आपण थांबलेलो नाही, आपण थोडंसं अडकलोय. गाडी कम्प्लिटली बंद केली तर गाडी बंद होती, पण गाडी चालू आहे, खड्डे आहेत, स्पीड ब्रेकर आहेत, पण गाडी चालू आहे मित्रांनो. तसं आहे आणि आपण आपलं डेस्टिनेशन वरती पोहोचणार आहे, मे बी थोडंसं पुढे मागं होईल. तर don't worry about it. मला एकच सांगायचंय की जे स्वप्न देवाने तुम्हाला दिलेलं आहे, जे गोल्स तुमच्या लाईफमध्ये, जे इम्पॉर्टंट गोल्स आहेत ते तुम्ही पूर्ण कराल, पण you have to believe in yourself. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि काम करत राहा, कन्सिस्टंटली काम करत राहा मित्रांनो. आणि परत एकदा रिमाइंड करतो की आपल्या माइंडसेटवरती काम करायचं फार इम्पॉर्टंट आहे. हे जे आपलं सॉफ्टवेअर आहे ना, सॉफ्टवेअर, जसं आपण आपल्या कम्प्युटरच्या सॉफ्टवेअरला अपडेट करतो, तसंच आपलं हे जे सॉफ्टवेअर आहे ना, हे जे स्टक झालंय ना आपलं माइंड बऱ्याच वेळा, त्याच्यासाठी ह्याच्या ह्याच्यावरती थोडंसं इन्व्हेस्ट करणं किंवा समजून घेणं की बाबा ह्या ह्याला मला थोडंसं मला स्वतःला एज्युकेट करायचं की माझं Mindset किती पॉवरफुल आहे, देवाने मला किती पॉवरफुल बनवलंय, मग मी का असं अडकलोय. आणि मित्रांनो, त्या वर्कशॉपमधून तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, क्लिक करून ग्रुपमध्ये जॉईन करा. व्हिडिओ आवडलाय तर जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण की मी असेच इम्पॉर्टंट लाईफशी रिलेटेड, आपल्या माइंडशी रिलेटेड, आपल्या लाईफमध्ये जे अचीव्ह करायचे गोल्स आहेत त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ बनवतो मित्रांनो. Thank you so much. पुन्हा भेटूयात.